एकोणसाठ मुलांची तस्करी केल्याप्रकरणी तुरुंगात टाकण्यात आलेल्या मदरसा शिक्षकांची आरोपमुक्त होऊन सुटका. एकोणसाठ मुलांची तस्करी केल्याप्रकरणी तुरुंगात टाकण्यात आलेल्या मदरसा शिक्षकांची आरोपमुक्त होऊन सुटका झालेली आहे. तीस मे दोन हजार तेवीस रोजी बिहारमधील अररिया जिल्ह्यातील आठ ते सतरा वयोगटातील एकोणसाठ मुले मदरशांमध्ये इस्लामिक धर्मशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी पुणे आणि SANGLI येथे ट्रेनमध्ये प्रवास करत असताना परीक्षा अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार रेल्वे पोलिसांकडून भुसावळ आणि मनमाड येथे कारवाई करण्यात आली. मुले घेऊन येणाऱ्या मदरसाच्या नोमान आलम सिद्दीकी वयवर्ष अठ्ठावीस, मोहम्मद शाहनवाज हारून वयवर्ष बावीस, एजाज झियाबुल सिद्दीकी वयवर्ष चाळीस आणि सद्दाम हुसेन सिद्दीकी वयवर्ष तेवीस या पाच शिक्षकांवर गुन्हे दाखल करत त्यांना अटक करून तुरुंगात देखील टाकण्यात आलं होतं. आता या सर्व प्रकरणांमधून पाचही मदरसा शिक्षकांची निर्दोष मुक्तता होऊन त्यांची सुटका देखील करण्यात आली आहे. गैरसमजातून एफ आय आर दाखल करण्यात आल्याचा निष्कर्ष समोर आला होता. यातून मार्चमध्ये हा खटला बंद करण्यात आल्याचं रेल्वेच्या महाराष्ट्र महासंचालक प्रज्ञा सरवदे यांनी सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.